आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत संपर्क एक्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव झिरो दोनशे तेहत्तीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग सांगली आदित्य हॉस्पिटल सांगली ई एस आय आय एस ई एस आय सी राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव झिरो दोनशे तेहत्तीस तेवीस शून्य पाच सहाशे शहाऐंशी आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग सांगली भाजपकडून आतापर्यंत एकोणीस आमदारांना मंत्रिपदासाठी फोन गेल्याची माहिती मिळत असे आहे आशिष शेलार यांना देखील मंत्रिपदासाठी भाजपकडून संधी देण्यात येणार आहे नितेश राणे शिवेंद्र राजीव भोसले पंकज भोईर हे देखील प्रथमच मंत्री होणार आहेत फोन गेलेल्यांच्या जुन्या मंत्र्यांमध्ये चंद्रकांत पाटील गिरीश महाजन राधाकृष्ण विखे पाटील यांना पुन्हा स्थान देण्यात आले तर पंकजा मुंडे चंद्रशेखर बावनकुळे यांना देखील मंत्रिपद मिळणार आहे तर मंगळ प्रभात जयकुमार रावला यांना देखील फोन गेलेले आहे तर आळेगावचे आमदार अशोक उईके यांना देखील भाजपकडून मंत्रीपदासाठी संधी देण्यात आली आहे भाजपाच्या अतुल सावेंना शपथविधीसाठी फोन केलेला आहे तर भाजपाचे मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलार यांना देखील आता मंत्रिमंडळात स्थान मिळणार आहे त्याशिवाय नितेश राणे शिवेंद्र राजे भोसले पंकज भोईर हे देखील प्रथमच मंत्री होणार आहेत तर माधुरी पिसाळ यांची देखील मंत्रिपदावर वर्णी लागणार आहे तर जुन्या मंत्र्यांमध्ये चंद्रकांत पाटील गिरीश महाजन आणि राधाकृष्ण विखे पाटील यांचं स्थान निश्चित मांडलं जात आहे नितेश राणे गणेश नाईक शिवेंद्र राजे भोसले हे भाजपचे मंत्री असतील यासोबतच जयकुमार रावल पंकजा मुंडे आणि मंगल प्रभात लोढा यांनाही मंत्रिपदाची लॉटरी लागली आहे राधाकृष्ण विखे पाटील गिरीश महाजन आणि चंद्रकांत पाटील हे देखील मंत्रिमंडळात कायम राहतील त्याशिवाय पंकज भोयर जयकुमार गोरे आणि मेघना बोर्डेकर यांचाही भाजपकडून समावेश करण्यात आला त्याशिवाय अतुल सावे माधुरी मिस आणि संजय सावकारे हे देखील माहितीच्या मंत्रीमंडळात पाहायला मिळते तर चंद्रशेखर बावनकुळे आणि अशोक उईके देखील मंत्रिमंडळात स्थान देण्यात आले तर आशिष शेलाने आकाश कुंडकर यांचाही मंत्रिमंडळात समावेश करण्यात आलाय तेव्हा भाजपाकडून आतापर्यंत एकोणीस आमदारांना मंत्रीपदासाठी फोन केलेले आहेत परिचारच्या दरम्यान हा शपथविधी सोहळा पार पडणार आहे शिंदखेडा मतदारसंघाचे आमदार जयकुमार रावल हे सुद्धा मंत्रीपदाची शपथ घेणार आहेत फडणवीसांसारख्या अभ्यासू नेत्यासोबत काम करण्याची संधी मिळाल्याचा आनंद आहे